बरोबर, तुम्ही आता म्हणाल तसं मग भारताविरुद्ध हे शुल्कवाढ करण्यामागे किंवा हे आयात शुल्क भरमसाठ वाढवण्याचं नेमकं कारण काय सांगता येईल? कारण कारण तर असं प्रथमदर्शनी कारण असं सांगितलं जातं की रशियाकडून आपण तेल आयात करतो आहोत आणि मग त्या अनुषंगाने सगळं होतंय, पण हे वरवरचं कारण दिसतंय किंवा सांगण्याचं कारण वाटतंय.
खरंय.
अमेरिकेची नेमकी रणनीती काय असावी?
मला असं वाटतं की याच्यामध्ये तीन चार वेगवेगळ्या प्रकारची कारणं आहेत. खरं तर भारत आणि अमेरिका यांचे अतिशय मैत्रीपूर्ण संबंध आहेत. खरं तर चीनपेक्षा आपण अमेरिकेसोबत जास्त व्यापार करतो आणि हे भारत अमेरिका संबंध हे गेल्या पंचवीस वर्षात आणि दोन्ही देशांमध्ये वेगवेगळ्या पक्षांची सरकार आली त्याच्यामध्ये त्यांनी गुंतवणूक करून हे संबंध उभे केलेले आहेत.
बरोबर
असं असलं तरी डोनाल्ड ट्रम्प यांचं म्हणणं आहे की अमेरिका आणि भारत यांच्यातला जो व्यापार आहे त्याच्यामध्ये भारताची अमेरिकेला होत असलेली निर्यात ही साधारणतः चव्वेचाळीस पंचेचाळीस अब्ज डॉलर इतकी जास्त आहे आणि त्याच्यामध्ये एक प्रकारची समानता आणण्यासाठी त्यांनी भारताबरोबर वाटाघाटी करायला सुरुवात केली होती. अशी अपेक्षा होती की साधारणतः फेब्रुवारी मार्च महिन्यातच एक भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये मुक्त व्यापार कराराबद्दल एक प्रकारची एक सामंजस्य निर्माण होईल. पंतप्रधान नरेंद्र मोदींना सगळ्यात पहिले त्यांनी आपल्याशी भेटायला बोलवणारे जे काही पहिले जागतिक नेते होते त्याच्यात मोदी पहिला तीन चार नेत्यांमध्ये होते आणि त्यामुळे अशी अपेक्षा होती. पण त्याच्यामध्ये डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या प्रशासनासाठी अमेरिकेची जी सगळ्यात मोठी निर्यात होऊ शकते भारताला, त्याच्यात कृषी क्षेत्रावर भारताने आयात कर कमी करावा किंवा त्याच्यामध्ये नॉन टॅरिफ बॅरियर्स आहेत, म्हणजे याच्यामध्ये खास करून अमेरिकेतनं त्यांना दूध निर्यात करायचंय पण ते अमेरिकेतल्या गायींना ज्या पदार्थ रक्त मांस खायला घालतात त्याच्यामुळे भारताचा याला विरोध होता. हे असे निर्बंध हटवावे हा त्यातला एक भाग होता, त्याच्यासाठी ते हे दबाव तंत्र आहे. दुसरा भाग जसं मी म्हटलं की अमेरिकेच्या दृष्टीने जे ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यानमध्ये त्यांनी जी काही भूमिका बजावली त्या भूमिकेचं भारताने काही अप्रिशिएट केलं नाही, त्या भूमिकेचं भारताने कौतुक केलं नाही. डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्ध थांबवलं असा जो त्यांचा ग्रह आहे त्याला भारताने कधी हो म्हटलं नाही, पण पाकिस्ताननी मात्र त्याला मान्यता दिली. आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या काळात असं आहे की त्यांचा व्यक्तिगत मानापमान हा कुठेतरी अमेरिकेच्या परराष्ट्र धोरणाशी जोडला जातो, हे दुसरं कारण आहे. आणि याच्याशिवायही म्हणजे जे रशियाचं कारण सांगितलं जात आहे त्याच्यामध्ये अगदी सुरुवातीला अमेरिकेनेच रशिया आणि युक्रेन यांच्यामध्ये शांतता करार करण्याचे प्रयत्न केले. अगदी आत्ता देखील तुम्ही बघत असाल पंधरा ऑगस्टला ट्रम्प आणि पुतीन यांची बैठक आहे. स्वतः अमेरिका अनेक प्रकारच्या गोष्टी रशियाकडनं आयात करत आहे.
बरोबर
असं असताना रशियाकडनं तेल आयात करतो म्हणून भारतावर वाढीव पंचवीस टक्के ड्युटी लावणं हे तसं तर्काशी सुसंगत असं नाहीये. पण त्याच्याकडे आपण पुढे वळूया कारण त्याच्यामध्ये राजकारण आहे.
बरोबर, तर्काशी सुसंगत नाहीच आहे, कारण एकीकडे चीन